नमस्कार फ्रेंड, मी चाललेले आहे माहेरी. <clears throat> तर बघू शकता तुम्ही, बारामती बस स्टँडला आहे मी. बारामती स्टँडच्या बस स्टँडमध्ये बसमध्ये बसलेले आहे. बस चालली होती इंदापूरला, पण काही बाबांनी एका गोंधळ घातल्यामुळे ते पासष्ट वर्षाचे आहेत, ज्येष्ठ नागरिकांना जागा दिली पाहिजे, त्याचा गोंधळ चालू आहे. तर बघा तुम्ही आता कंडक्टरला त्यांनी रिक्वेस्ट करतात, कंडक्टरसोबत भांडणं करायले म्हणून त्यांनी काय केलं आहे, गाडीच थांबवली आणि चला म्हणले बाबाला तिकडं आपण जाऊया आणि तिकडं जाऊन विचारून बस स्टँडला बघूया पुढे काय होते. तर आता ते दोघेजण गेलेले आहेत, तर बघूया आता त्यांचं काय डिस्कशन होतं आहे, कारण बसमध्ये तर बिलकुल पाय ठेवायलासुद्धा जागा नाही, पूर्ण गच्च भरलेली आहे बस. तर बाबांचं काय रिॲक्शन आहे ते बाबा समजून घ्यायलाच तयार नाहीत. हो ठीक आहे, पासष्ट वर्षाचे आहेत, पण जागाच नाही पाय ठेवायला तर कुठं जागा देणार. तर आता ते गेलेले आहेत बस स्टँडच्या त्या करतात ना तिथं, ते माझं पण नाव लक्षात ये नाही, तिथं गेलेले आहेत.
कुठेतरी डिस्कशन.
तर बघा आता काय होतं आहे त्यांचं बघूया. आता ते त्यांचं झालेलं आहे बोलणं, बाबा वापस येत आहेत, बाबा आणि कंडक्टर मामा. तर आता चला, बहुतेक निघणार आहे बस. एकतर पहिलाच उशीर झाला आहे आम्हाला आणि त्याच्यात अजून हे असं अर्धा तास हे चाललं आहे. आता बाबा वरती आलेले आहेत, बस नक्कीच चालू होईल असं वाटलं होतं, पण नाही. दुसरा अजून प्रॉब्लेम झालेला आहे, एका ब लेडीजचं कानातलंच कोणीतरी ओढून नेले बसमध्ये चढत असताना बारामती स्टँडवर. आता ते लेडीज म्हणती बस हलू देणार नाही. हे ब्लॅक कलरच्या स्कार्फवाली तिचं कानातलं आहे, तिच्या घरचे आलेत, भाऊ का कोणतरी असणार आहे पाहुणे वगैरे.
बघा आता काय होते.
आणि हे पुढे हे आता पोलीस स्टेशनला गाडी नेली आहेत. तर बघू शकता इथे पोलीस आलेत, सगळ्यांना खाली उतरवले, चेकिंग करायलेत गाडी. एक दीड तास झालं याच्यामध्ये गेलेलं आहे, तर आम्हाला कुठून पा उस्मानाबादला जायचं आहे. तर आता काय करणार, हे असं झालं आहे म्हणल्यावर इथंच सात साडेसात वाजले आहेत, इंदापूरहून आम्हाला गाडी भेटणार नाही. हे बघा आता झालेलं आहे पोलिसांचं सगळे राऊंड वगैरे बसमध्ये येऊन, आणि त्यांनी चेक केले, ज्यांना डाऊट वाटते त्यांना प्रश्न विचारले. ते बघा तुम्ही, बारामती पोलीस स्टेशन इकडं झालेलं आहे, स्टँडच्या पाठीमागं. तिकडं नवीन ठिकाणी शहर पोलीस स्टेशनला गाडी आणलेली आहे. हे नवीन पोलीस स्टेशन बारामतीमध्ये झालेलं आहे, जुनी वेगळंच होतं. शहर पोलीस स्टेशन बघा कशा पद्धतीने झालेलं आहे. त्यामुळे दोन अडीच तास याच्यामध्ये गेलेले आहेत, पण त्या लेडीजचं काय कानातलं सापडलं नाही, तळमळ वाटते त्यासाठी. तर चला आता आपली बस हललेली आहे, ती इंदापूरला चाललेली आहे. तर खूप कंटाळा आला, एकतर लांब जायचं आहे आणि त्याच्यात हे असं झाले. तर बारामतीचं स्टँड बघा छान बांधलं आहे नवीन, कशा पद्धतीचं आहे हे मी तुम्हाला दाखवायले. तिथलं पण शूटिंग गेले बस इकडं आल्यामुळे.
तर बघू, ते लेडीजचा काही कानातल्याचा तपास लागलेला नाही आहे. तर चालली आहे बस, ती किस करा म्हटले. आणि आता आम्ही चाललो आहे इंदापूरला. इंदापूरला लागते दीड तास. आम्ही आलो होतो बार्शीला साडे अकरा वाजता. आता एक बस भेटली येरमाळ्यापर्यंत, त्याच्यामध्ये बसलो. जागा पण नाही. पुढे ड्रायव्हरच्या साईडला थोडी सीट असती ना, त्याच्यावरतीच मी जागा पकडलेली आहे. त्याच्यात आम्ही दोघं बसले आहे, ते ॲडजस्ट केले कसं तरी, कारण लांबचा प्रवास आहे. इथंच बारा वाजलेत. आता ही बस आहे येरमाळ्यापर्यंत. आता येरमाळ्यापासून कसं जातात काय सांगू शकत नाही. तर हे बघा, पाऊस पण चालू आहे आणि खूपच उशीर झालेला आहे आम्हाला घरी जाण्यासाठी. अशा प्रकारचा आमचा हे कळंबला जाण्याचा प्रवास आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातलं कळंब आहे, हे माझं माहेर आहे. तर बघा आता हे साईडला हे स्लीपर बस आहे, बीडला जाणारी स्लीपर बस असल्यामुळे सीट तरी भेटलं. ड्रायव्हरच्या मागे सीट आहे, तिथं बसलेलो आहे. खूप वैताग आलेला आहे, कधी कळंब येईल असं वाटतं. तर आता चला, येरमाळ्यापर्यंत जाण्याचीच ही गाडी आहे. तिथनं आता कशाला पण हे करून जावं लागेल. एक आहे बस, उशिरा येते साडेबाराला, त्यांनी जाऊया. तर हे बघा, अशा प्रकारे कळंबपर्यंतचा प्रवास झाला. आता हे वापस जायचा प्रवास झाला. हे कळंबचं बस स्टँड आहे, खूप खराब आहे. आता आम्ही चाललो आहेत वापस.